पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा गांधी जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या महात्मा गांधीच्या जीवनावर आधारित विचारधारा या छायाचित्र प्रदर्शनाच्या उदघाटन डॉक्टर सप्तर्षी यांच्या हस्ते सारसबागेजवळच्या बाळासाहेब ठाकरे कला दालनात झाले. अध्यक्षस्थानी शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे होते. माजी मंत्री बाळासाहेब शिरवळकर, माजी राज्यमंत्री रमेश बागवे, आमदार रवींद्र धंगेकर, संजय बालगुडे, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पूजा आनंद, प्रदर्शनाचे मुख्य आयोजक अभय छाजेड व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाला कमल व्यवहारे, अविनाश बागवे, अजित दरेकर, मुख्तार शेख, सुधीर काळे, सुजित यादव, नरेंद्र व्यवहारे आदी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर सप्तर्षी म्हणाले, गांधींच्या भोवती अनेक राज्यातील विविध विचारांचे जातींचे नेते असायचे. ते मतभिन्नता असेल तर गांधीजींशी भांडायचे. हे भांडण कुठपर्यंत, तर गांधीजी निर्णय घेत नाही तोपर्यंतच. त्यांनी एकदा का निर्णय घेतला की सर्वजण तो मान्य करायचे, त्यानंतर सगळेच त्या निर्णयानुसार कृती करायचे. आज त्या उलट चाललं आहे. जाती धर्माच्या नावाने वेगवेगळी डिपार्टमेंट केली आहेत. आपल्याला गांधींचा राष्ट्रवाद रुजवावा लागेल, तेव्हाच मतांच्या राजकारणात काँग्रेस पुन्हा सत्तेवर येईल. अरविंद शिंदे म्हणाले, गांधीजींनी प्रत्येक संदेश आपल्या कृतीतून दिला आहे. हेच सध्या आपण लक्षात ठेवून त्यावर चिंतन करणे आवश्यक आहे. आपणच काँग्रेस जनांनी गांधीजींचे विचार समाजासमोर पुन्हा मांडले पाहिजेत. अभय छाजेड म्हणाले, जगात आज अनेक युद्ध सुरू आहेत. त्याच भरच पडत असताना गांधीजींचा अहिंसेचा संदेश जगासाठी महत्त्वाचा ठरतो. त्यामुळेच गांधीजींचे विचार नव्या पिढीसमोर मांडण्याचा, त्यांना गांधी समजावून सांगण्याचा प्रयत्न म्हणजे हे प्रदर्शन आहे. संजय बालकुडे यांनीही मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन पूजा आनंद यांनी केले. या प्रदर्शनात महात्मा गांधीजींच्या जीवनातील विविध प्रसंगाची सुमारे शंभर पेक्षा जास्त छायाचित्रे मांडण्यात आली आहेत. सारसबागेजवळच्या बाळासाहेब ठाकरे कलादालनात हे प्रदर्शन दोन ऑक्टोबर पर्यंत दिवसभर विनामूल्य सर्वांसाठी खुले राहणार आहे.
पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय अरविंद शिंदे, माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे, गांधी जयंतीच्या निमित्तानं अशा प्रकारचं प्रदर्शन आयोजित केलं.
अशाच वेगवेगळ्या घडामोडींसाठी अधिक माहितीसाठी Pune twenty four news ला संपर्क करा.
म्हणजे मधल्या काळामध्ये पंतप्रधान असं म्हटले होते की संजय दत्तचा पिक्चर आल्यानंतर गांधी जगाला कळाला.
Thank you.
म्हटलं तर ते समाजकारणी होते, म्हटलं तर ते निसर्गतज्ञ होते. म्हणजे कोणताही उपमा तुम्ही जर त्यांना दिली तर गांधी त्याच्यामध्ये समावून जायचे. अशा प्रकारचं त्यांनी केवळ तत्वज्ञान सांगितलं नाही तर आयुष्यामध्ये आचरण करत ते राहिले. आणि म्हणून अहिंसेच्या तत्वावर या देशाला स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तर सातत्यानं जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं गांधींचे वेगवेगळे पैलू दर्शवणारं आपण हे चित्र प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं. डॉक्टर साहेब, आपण उपस्थित झाला, आपलं मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मी पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय अरविंद शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर कुमार सप्तर्षींचा सत्कार करावा. अरविंद शिंदे साहेबांना विनंती आहे धंगेकर साहेबांचा आणि बालगुडे साहेबांचा सत्कार करावा. मी या ठिकाणी बागवे साहेबांचा सत्कार करतो. तेवढे लावायला लागतील आता, इलेक्शन जवळ आले.
अभयजी छाजेड हा प्रोग्राम स्वतःहून घेतात. साहेब, घरातले म्हणून काही गोष्टी बोलण्यासारख्या आहे. गांधीजींबद्दल आपण प्रदर्शन भरवतो, गांधीजींबद्दल आपण, पण गांधीजी आपण स्वतः आचरणात किती आणतो हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मला नेहमी मी एक गोष्ट नेहमी पाहिली की आजच्या काळामध्ये आपण चांगले चांगले वक्ते बघितले. एक वक्ता असा आहे जो हसवतो, एक वक्ता आहे जो आक्रमकतेने बोलतो, एक वक्ता आहे जो बोलायला लागलो की लोकांना वाटतं अरे ह्याचं ऐकलं पाहिजे, बोललं पाहिजे. पण हे कोणतेही गुण गांधीजींमध्ये नव्हते. गांधीजी एकदम कमी आवाजामध्ये बोलणारे मुद्दे, पण मग गांधीजींच्या पाठीमागे एवढा मोठा फॉलोअर, एवढा मोठा का लागलं गेलं? त्यातले दोन गोष्टी वाचण्यामध्ये आल्या तेव्हा कळालं की गांधीजी जे काय बोलायचे ते प्रामाणिक बोलायचे आणि गांधीजी जे बोलायचे ते बोलण्या अगोदर स्वतः आचरण करायचे. आणि जोपर्यंत तुम्ही जे मांडता ज्याचं आचरण तुम्ही करत नाही, म्हणून गांधीजींना इतर वक्त्यांपेक्षा सुद्धा जास्त लोकांचा विश्वास ह्यासाठी होता की ते जे बोलत होते ते आचरत होते आणि आचरल्यानंतर ते आपल्या समोर सगळं मांडत होते.
ते अध्यक्ष अरविंद शिंदे, आमदार रवी धंगेकर, माजी गृहराज्यमंत्री माननीय रमेशदादा बागवे, पूजा आनंद आणि आत्ता अरविंदचं भाषण ऐकल्यानंतर मला असं वाटलं की अभय छाजेडचा आज वाढदिवस आहे किंवा रिटायरमेंट आहे. ते अभय छाजेड, कमलताई, रफिक, अजित, संगीताताई, मेरा साया, सर्व प्रमुख लोक.
सर, मी एफ वायला होतो त्र्याऐंशी साली. आज मला अभयने फोन केल्यानंतर मला आठवलं आणि वसंत टॉकीजला विधाता लागला होता सुभाष घईचा, संजय दत्त, दिलीप कुमार. इकडं निलायमला प्रेमरोग लागला होता राज कपूरचा आणि राहुल टॉकीजला रिचर्ड ॲटनबरोचा गांधी लागला होता. मला असं वाटलं की या दोन चित्रपटांना फार गर्दी होईल, राहुलला कोणी जाणार नाही. युथ फेस्टिवल होता जळगावला, पाच जिल्ह्यांचा तेव्हा पुणे विद्यापीठ होतं. आजही मला आठवतंय, गांधींच्या चित्रपटाचे सगळे शो फुल आणि ब्लॅक चाललं होतं आणि ब्लॅक करणारा सुद्धा आमच्या सगळ्यांच्या परिचयाचा तो रवी चौधरी मागं भैयावाडीत राहायचा.
सलाम अलैकुम, जय भीम. मला फार आनंद होतो ज्या ज्या वेळेला काँग्रेसवाल्यांच्या पुढे बोलायची संधी मिळते. एकदा आमच्याकडे गांधी सप्ताह मी सुरू केल्यानंतर तो केला सप्ताह म्हणजे अहिंसा दिन म्हणून युनोनं ठराव केला. पण असं आलेले निष्कर्षाला की युद्धामध्ये कोणाचाच जय होणार नाही. अणुबॉम्ब निर्मिती झाल्यानंतर एक विजयी आणि एक पराभूत असं राहत नाही, दोघेही नष्ट होतात. म्हणून युद्ध नको आहे त्यांना. त्याला सिम्बॉल घेताना त्यांनी खूप शोध घेतला. नेल्सन मंडेलाचं नाव घ्यावं का, मार्टिन लुथर किंगचं घ्यावं, तर त्या सगळ्यांनी सांगितले की आमची प्रेरणा महात्मा गांधी आहे. म्हणून मग त्यांनी महात्मा गांधींनी केलं. त्यांना अडचण होती पाश्चिमात्यांना, कारण नोबेल प्राईजला त्यांचं नॉमिनेशन होऊन त्यांना मिळालं नव्हतं, कारण ते वे वेस्टर्न कल्चरचा बेसच स्पर्धा आहे. म्हणून हे जे जे स्पर्धेवर उभे राहतात ते अंतिमतः युद्धात भा त्यांना भाग घ्यावा लागतो. कुठलेही तुम्ही कुठेही स्पर्धा करा, अंतिमतः तुम्हाला झगडाच आहे. आणि त्यामुळे ही युरोपियन संस्कृतीमध्येच दोष आहे असं गांधींनी सांगितलं होतं, म्हणून त्यांना दिलं नव्हतं. आणि त्यांच्याकडे मरणोत्तर देता येत नाही नोबेल पारितोषिक, म्हणून त्याची भरपाई आणि हे सगळं म्हणून महात्मा गांधी नाव ठरलं. आणि आता जगात जेवढे देश आहेत त्या देशामध्ये गांधी भवन आहेत, गांधींचा पुतळा असतो. आणि एकच माणूस आहे जगात की ज्याचा बर्थडे साजरा केला जातो, जयंती. म्हणजे माझ्या नातवाला मी सांगतो की बर्थडे साजरा करणं म्हणजे ते मुलांना खूप मोठं वाटतं, तर तो एकच माणूस आहे आणि तो भारतीय आणि तो आपला राष्ट्रपिता आहे आणि त्याची चव आपण ठेवायची नाही असा निर्णय घेतलेला आहे. पण मग जबाबदारी कोणाची आहे, तर ज्यां ज्यांचा ते प्रथम वडील होते, नंतर देशाचे झाले, ते म्हणजे काँग्रेस. जी काय काँग्रेस नंतर उभी राहिली ती महात्मा गांधीच हे त्यांचे सर्वे सर्वा होते.